सुशील वाल्मिक कराड याच्या विरोधात दाखल असलेल्या सोलापूर कोर्टातील फिर्यादीवर आजपासून सुनावणीला सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाने सोलापूर एमआयडीसी पोलीस स्टेशनला अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. सुशील कराड आणि त्याच्या साथीदाराविरोधात सोलापूर कोर्टात खासगी फिर्याद दाखल करण्यात आली आहे. याबाबत आज कोर्टात सुनावणी झाली असून 20 जानेवारी रोजी पुढील सुनावणी होणार आहे.
याची पार्श्वभूमी अशी आहे की मी मागे पण सांगितलेलं होतं की सुशील वाल्मिक कराड व त्याचे दोन साथीदार यांनी पीडितेची दोन बल्कर ट्रक, दोन कार, दोन गाड्या, तिचं असलेला प्लॉट हा बळजबरीने काढून घेतला. प्लॉट तर खरेदी खत करून घेतला. त्यानंतर जे पीडितेचा पती होता, तिचे जे काही सोनं होतं ते परळी येथील सराफ टाक यांना विकलं. त्याचे पैसे देखील <clears throat> कराड याने स्वतःकडे ठेवून घेतले. त्याला मारहाण केली, रिव्हॉल्वर लावले, पीडितेच्या लहान मुलीला देखील मारहाण केली. अशा आशयाची फिर्याद तिने फिर्याद वजा तक्रारी अर्ज न्यायालयात दाखल केला आहे. त्यावर आज रोजी सुनावणी होती. सुनावणी दरम्यान आज BNSSच्या नवीन तरतुदीप्रमाणे पोलिसांचे म्हणणे आवश्यक असल्याने न्यायालयाने MIDC police Thane Solapur यांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आणि सुनावणीस पुढील 20/1/2025 ही तारीख नेमण्यात आली.
सर, नेमकं सुशील कराडचं सोलापूर कनेक्शन काय आहे आणि ह्या घटना नेमकं सोलापूरात फिर्याद का दाखल करण्यात आली?
पीडिता व तिचा पती हे मूळचे सोलापूर येथील रहिवासी आणि ते परळी येथे सुशील कराडकडे कामास गेलेले होते. तिचा पती हा सुशील कराड हा तिकडे कामाला गेलेला होता आणि ज्यावेळेस घटना घडली, मारहाण झाली, परळीमध्ये झाली, आपल्या जीवाला धोका आहे, त्यांची भीती त्यांना एवढी बसली की आपण इथे जगू शकणार नाही. त्यामुळे पीडिता व तिचे संपूर्ण कुटुंब हे सोलापूरला आले.
सर,
सर, तुमच्या जे आशिल आहेत त्यांच्या विरोधात 420चा गुन्हाही बीडमध्ये दाखल झालेला आहे, तो कशा पद्धतीचा आहे, त्याच्यावर काउंटर?
त्यांचं असं म्हणणं आहे की जो 420चा गुन्हा जो दाखल झालेला आहे, यातील पीडितेचा जो पती आहे तो तेथे कामास होता. तेथे कामास असताना जे काय गिराईक कस्टमर जे होते अन्वी आणि सानवी ट्रेडर्सचे, ते त्याच्या अकाउंटला पैसे पाठवत होते.
आणि ते त्याच्या अकाउंटला पैसे पाठवत होते आणि ते पैसे त्यांनी त्याच्या अन्वी आणि सानवी ट्रेडर्सच्या अकाउंटला जमा केलेले नाही आणि त्यांनी अपहार केला अशाची फिर्याद त्यांनी तेथे दिलेली आहे.
सर, पुढची तारीख काय दिली आहे आणि MIDC पोलिसांना काय अहवाल द्यायला लावला?
पुढची तारीख 20 तारीख ठेवण्यात आली आहे, 20/1/2024 आणि 25 आणि MIDC police Thane यांचा अहवाल मागविलेला आहे. आता पोलीस काय अहवाल देतात ते कोर्टात त्यांनी सादर केल्यावर पाहूया.